Maharashtra राज्य महसूल कर्मचारी आजपासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केलं. राज्य सरकारकडे वेळोवेळी मागण्या करून देखील मागण्या पूर्ण होत नाहीत. त्यामुळे सरकारला पूर्वकल्पना देऊन देखील कोणताही निर्णय घेण्यात आला नाही. त्यामुळे राज्यातील महसूल कर्मचारी बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केले आहे. यावेळी श्रीरामपूर तहसील कार्यालय काम बंद आंदोलन सुरू करण्यात आलं. यावेळी खालील कर्मचारी संपात सहभागी झाले होते.
कर्मचारी संघटनेचा आजचा आमचा पाचवा दिवस आहे. दहा तारखेला आम्ही काळ्या फिती लावून विविध मागण्यांसाठी काळ्या फिती लावून निदर्शनं केलेलं आहेत. अकरा तारखेला दुपारच्या सुट्टीमध्ये निदर्शनं केलेले आहेत. त्यानंतर बारा तारखेला लेखणी बंद आंदोलन केलेलं आहे आणि आज पंधरा तारखेपासून काम बंद आंदोलन केलेलं आहे. त्यामध्ये विशेष आमच्या पंधरा मागण्या आहेत. त्यामध्ये आकृतीबंधानुसार दांगट समितीने जे शिफारशी केलेल्या आहेत त्याच्यात त्यामध्ये कोणत्याही संवर्गातील कर्मचारी यांची कपात न करता लागू करण्यात यावा. अव्वल कारकून मंडळाधिकारी संवर्गातून नायब तहसीलदार संवर्गात तात्काळ पदोन्नती देण्यात यावी. जे संजय गांधी आणि इंदिरा गांधी पदावर जे आहेत कर्मचारी, निवडणूक पदावर जे कर्मचारी आहेत त्यांचे वेळेवर पगार करण्यात यावे, यासह विविध मागण्यासाठी आम्ही एक काम बंद आंदोलन करत आहोत.
जर आता हे काम बंद नाही शासनाने मग हे केलं तर किती दिवस काय करणार तुम्ही?
त्यामध्ये अजून उग्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात करण्यात येईल.
असं वाटत नाही का आपण सामान्य गरीब जनता इथं येते तालुक्यातून जिल्ह्यातून, याची अडवणूक होती?
नाही, त्याबद्दल आम्ही थोडंसं दिलगिरी व्यक्त करतो करत आहोत, पण कोणत्याही प्रकारचं आमचं काम शासकीय काम बंद नाही आहे. त्यामध्ये नायब तहसीलदार असतील साहेब आणि तहसीलदार साहेब असतील यांच्यामार्फत कामकाज चालू आहे.